लगेच 2 महिने नाही झाले अजून, तिकडे खराब, तिकडे किती झाला खराब?
तिकडे किती खराब झालं?
बोर साहेबांना म्हटलं ना आता का हो? 8 कोट कुणी घेणार ना ते आहे. हा, 1 कोटी रुपयात तुम्ही कामकाज करून जाता. हा, कुठली पद्धत आहे ही?
किती दिवस झाले काम होऊन?
अजून 6 महिने नाही झाले त्या गोष्टीला. बरं, एक पीस घ्यायचा, परत 4 महिने लावायचा, एक पीस घ्यायचा, 4 महिने लावायचे.
6 महिने काम चालू झालेले, हे कॉन्क्रीट होऊन किती दिवस झाले? 15-20 दिवस झाले हा इकडचा लेअर झालेला कॉन्क्रीट.
नाही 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 नाही, म्हणजे कामाची पद्धत 8 दिवस झाला का एक लेअर, 8 दिवस झाला का एक. अवस्था बघा ना तुम्ही आता काय अवस्था. असं जर सिमेंट कॉन्क्रीटचे असे रोड असतात का? दाखवून द्या कुठं रोड आहे, नीट व्यवस्थित दाखवून द्या. तिथे ते याच्या पैसे कोणी काय चाललंय. ज्यावेळी तुम्ही रोडचं हे करता, एकमेकाला जॉईन करता, तिथं हे करा नको. 2-4 ठिकाणी असं गाचूक गुचूक तसं हे होते गचके किती केवढे मोठमोठे.
एक महिन्याच्या आत रस्ता फुटलाय.
ताज्या घालायचा घालायचा संबंधच येत होता कुठं? सिंगल रोड होता. हा, यांचे गाईड नसायचे, कोणी नसायचे, रस्त्याचं काम चाललं का एक तिकडे ठेवायला पाहिजे, एक इकडे माणूस ठेवायला पाहिजे. तुम्ही गव्हर्नमेंटची कामं चांगली करून घ्या ना. आज हे परत कोणाचे पैसे पाडणार आहे का? सिमेंट कॉन्क्रीटचा रोड हा परत होणार आहे का? नाही होऊ शकत. त्याच्यावर डागडुजी होईल का बोर साहेब? हा, संपला विषय.
क्रॅक गेले लगेच आता.
हा, गेलेत ना.
हे चिरा जाण्याचं कारण काय आहे? डांबरी मजबूती नसल्यामुळे चिरा गेलाय.
आणि मी ते स्पष्ट भाषेत बोलतो, ठेकेदारापेक्षाही असणारे सरकारी अधिकारी वेळच्या वेळ अजिबात कामावर आले नव्हते. काम नाही काय, ज्यावेळी काम चालू असतं त्यावेळी कोणत्याही एक अधिकारी नेमून दिलेला असेल ना, त्यांनी रोजची त्याची हजेरी नको का इथं? आपण कुठेतरी गव्हर्नमेंटचे कोणतरी लागतोय.
ठीक, म्हणजे अधिकारी येतच नव्हते.
नाही, अजिबात कुठे येत होते अधिकारी?
आता
आला असतं ते सगळे त्यांनी हा हातामध्ये काला झाला असा.
हे क्रॅक कधीपासून गेलेत बाबा?
हे काय आता ते बघा ना तुम्ही कधी गेले, मग अजून 15 दिवस झाले त्या गोष्टी. अहो पाणीच नाही रोडला, काय सांगायचं.
आता हे अधिकारी आलेत पाहणी करायला, काय तुम्हाला अपेक्षा आहे का कारवाई होईल?
चुकीचे चुकीचे
मला वाटत नाही बुवा, नुसतं फक्त काय झालंय तेवढे पुरतं तेवढं समाधान करणार ही सगळी मंडळी. आजचं युगच असं आहे. हा, हातवाला तर मैतरवाला, या अशी गंमत चाललेली.
म्हणजे आता हे जे चाललं आहे हे सगळं चेकिंग करायला मोठमोठे अधिकारी आलेत, कार्यकारी अभियंता आलेत, याच्यातून काही निष्पन्न होईल असं वाटत नाही
मला तर शक्यता कमी आहे बुवा, खरं कारवाई अजिबात नाही.
का? पण
अहो ज्यावेळी रोड चालला होता, एवढा कुटीचा रोड चालला, तुमचा अधिकारी कोणी आला का एखादा? दर रोज पाहिजे नव्हता अधिकारी, किंवा तुमचा ते बाकीचे कनिष्ठ अधिकारी, त्याच्या यांच्या वरच्यापेक्षा कनिष्ठ अधिकारी ते काय रोडवर नेमणूक केलेले असतात ना, त्यांनी काय विजिट नाही द्यावं? रोजच्या रोज विजिट पाहिजे ना.
तुमची यांच्याकडून अपेक्षा नाहीये.
मला वाटत नाही बुवा अपेक्षा आहे म्हणून. ते फक्त देखावा आहे फक्त, ते काय दाखवायचा समाजापुरतं दाखवायचं, परत जायचं ते काय करू शकत नाही.
देखाव.
तुम्ही ते कार्यकारी अभियंत्यांना थांबवलं, काय म्हणाला तुम्ही त्यांच्याशी?
त्याला म्हटलं हे बघा काय अवस्था आहे. हा?
काय म्हटले?
काय म्हटले, चालले त्यांचे पाणी, ते काय हसले फक्त, बाकी काय दुसरं.
हसली.
सगळ्यांना हा थोडस समाधानात ठेवायचं, आनंदात ठेवायचं, चालू द्या. माझे जे बेचे भाडे ते चालू राहणार आहे, काय याच्यात फरक होणार नाही. आणि किती वरून किती टेंडर म्हणून करून आणले दादांनी, किती एखाद्या टाव फोडला अजित दादांनी. काही बाकीचे अधिकारी जर त्याला त्या माणसाला सपोर्ट करत नसेल, त्या माणसाकडून चांगली अपेक्षा करत नसेल, दादा आणि मंत्री तरी काय करणार आहे, काय करणार आहे सांगा? हा?
अजित दादांनी असं सांगितलंय का हे अधिकारी ठेकेदाराला पार्टनर यांच्यावर कारवाई करणार आहे.
नाही नाही, आणि असल्याची शक्यता आहे दाट दाट हा याची मग असणारच ना.
इथं सुद्धा.
आता आपण कायला पडतो पाहतो, आम्ही पावन माणसं कायला बघू सांगा? हा.
धन्यवाद, तुम्ही खूप मनमोकळेपणे बोलल्याबद्दल.
नाही नाही, अजून मन मोकळेपणा बोल, मला तर टाईम नाही, नाही तर बोलू.
चला चला, हो.
हे सगळं निकृष्ट पद्धतीचं काम चालू आहे.
गेले की आताच तडे गेले तर ते कधी व्हायचं पुढं हे?
काय जे काय तडे गेले नाही बघा. खराब रोड झाला. हा.